महाराष्ट्रातील भाजपच्या जडणघडणीत मोठा वाटा कोणी उचलला असेल तर तो Pramod Mahajan आणि Gopinath Munde यांनी. मात्र या दोघांच्याही मुली आता पहिल्यांदाच विधानसभा आणि लोकसभेतही दिसणार नाहीत. असं काय घडलं की Pankaja Munde, Preetam Munde आणि पूनम महाजन या तिघी जणी तब्बल अठरा वर्षांनी महाराष्ट्र आणि दिल्लीच्या राजकारणापासून दूर फेकल्या गेल्या? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. मुंडे आणि महाजन या भाजपच्या दोन्ही शिलेदारांनी तब्बल तीस वर्षांहून अधिक काळ महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणात अधिराज्य गाजवलं. या दोघांनीही झंझावाती प्रचारानं उभा महाराष्ट्र ढवळून काढला. पूर्वीचा जनसंघ आणि नंतरच्या भाजपचा प्रचार करताना या दोघांनीही पक्षाची पाळंमुळं महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात घट्ट रुजवली. महाजन आणि मुंडे या दोघांचाही अकाली मृत्यू झाल्यानंतर त्यांचा राजकीय वारसा त्यांच्या मुलींनी पुढे नेला. मात्र आता त्यांच्या मुली तुर्तास तरी ना राज्याच्या राजकारणात दिसणार ना देशाच्या. Pramod Mahajan यांची दोन हजार सहामध्ये हत्या झाल्यानंतर त्यांच्या राजकीय वारसदार म्हणून त्यांची मुलगी पूनम महाजन यांनी दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक लढवली आणि मोदी लाटेत त्या विजयी झाल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही त्यांनी विजय मिळवला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र उत्तर मध्य मुंबईच्या जागेवरून त्यांची उमेदवारी शेवटच्या क्षणी कापण्यात आली आणि खासदारकीची हॅट्रिक करण्याची त्यांची संधी हुकली. उमेदवारी न मिळाल्यानं पूनम महाजन आता संसदीय राजकारणापासून दूर गेले आहेत. दुसरीकडे Gopinath Munde यांचं दोन हजार चौदामध्ये दिल्लीत अपघाती निधन झाल्यानंतर लागलेल्या पोटनिवडणुकीत त्यांची मुलगी Preetam Munde यांना तिकीट देण्यात आलं आणि त्या विजयी झाल्या. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी विजय मिळवला. मात्र दोन हजार चोवीसमध्ये Preetam Munde यांना उमेदवारी न देता त्यांच्या मोठ्या भगिनी Pankaja Munde यांना उमेदवारी दिली गेली. त्यामुळे Preetam Munde ही संसदीय राजकारणाच्या परिघाबाहेर फेकल्या गेल्या. दरम्यान Pankaja Munde या Gopinath Munde हयात असतानाच राजकारणात उतरल्या होत्या. दोन हजार नऊमध्ये त्या परळीमधून पहिल्यांदा आमदार झाल्या. त्यानंतर दोन हजार चौदामध्येही त्या आमदार बनल्या. दोन हजार चौदामध्ये Gopinath Munde यांचं निधन झाल्यानंतर Pankaja Munde यांनी त्यांच्या संघर्षाचा वारसा जपला. राज्यभरातून संघर्ष यात्रा काढत दोन हजार चौदामध्ये राज्यात भाजपला सत्ता मिळवून देण्यात त्यांनी सिंहाचा वाटा उचलला. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये त्या राज्याच्या ग्रामविकास मंत्री देखील राहिल्या. त्यानंतर मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना परळी विधानसभा मतदारसंघातून त्यांचे चुलत बंधू धनंजय मुंडे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार Preetam Munde यांची उमेदवारी कापून Pankaja Munde यांना देणं भाजपच्या चांगलंच अंगलट आलं. बीडमधून Pankaja Munde यांचा सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी पराभव झाला आणि त्या देखील आधी विधानसभा आणि आता संसदीय राजकारणापासून दूर गेल्या. एकूणच काय तर तिकडं पूनम महाजन आणि इकडं Preetam Munde यांचं तिकीट कापल्यानं त्या लोकसभेच्या सभागृहात दिसणार नाहीत, तर Pankaja Munde यांचा आमदारकी आणि खासदारकीलाही पराभव झाल्यानं त्या विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहात दिसणार नाहीत.
खरं तर हे सगळं पाहिल्यानंतर एवढंच म्हणावं लागेल, महाजन मुंडे यांच्या मुली तिघीही बसल्या घरी. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.